नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 7 जानेवारी, वार आहे ravivar आणि आज आलेली आहेत या नवीन वर्षातील सफलाएकादशी. ही एकादशी नवीन वर्षातील पहिलीच एकादशी, त्यासोबतच मार्गशीर्ष महिन्यामध्ये ही एकादशी येते आणि म्हणूनच या एकादशीला विशेष महत्त्व हे दिलं जातं. पहा, सफलाएकादशी ही एकादशी सर्व मनोकामना पूर्ण करणारी, त्याचबरोबर या दिवशी आपण जेवढी पण कामं हाती घेतो तर ती कामं पूर्णपणे पार पडतात, प्रत्येक कामात आपल्याला यश प्राप्त होतं असं म्हटलं जातं. म्हणून ही एकादशी खूप विशेष मानली जाते. या दिवशी आपल्याला काही उपायसुद्धा करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा असा एक उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली अशी एक वस्तू ठेवायची आहे. यामुळे वर्षभर धन संपत्ती पैसा हा कमी पडणार नाही आणि घरात सुख शांती समृद्धी ऐश्वर हे कायम टिकून राहील आणि आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्या शास्त्रामध्ये दिव्याला खूप महत्त्व दिलं जातं. असं म्हणतात की पूजा करताना दिव्याद्वारे आपण भगवंतापर्यंत पोहोचत असतो. दिवा लावल्याने आपली प्रार्थनाही लवकर स्वीकारली जाते आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो सफला एकादशीला करायचा आहे, आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी. बघा, आपल्या घरामध्ये जर धन संपत्ती टिकत नसेल, पैसा टिकत नसेल, वारंवार आर्थिक अडचण येत असेल, महिन्याभराचा पगार आपल्याला महिना संपेपर्यंत जर पुरत नसेल, त्यासोबतच घरात वारंवार काही अडचणी येत असेल, घरात सुख शांती नसेल, घरात जर सुख शांती जर नसेल तर घरामध्ये कधीही माता लक्ष्मी ही स्थिर राहत नाही. आजारपण घरामध्ये हे वाढत जातं. यासाठी आपल्याला हे उपाय जे आहेत ते करायचे असतात, जेणेकरून आपल्या आयुष्यातल्या सर्व काही अडचणी या दूर होतील. तर पहा, आपल्याला संध्याकाळी हा उपाय जेव्हा दिवे लागण्याची वेळ असते तेव्हा करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्ही कोणताही दिवा घेऊ शकतात, मातीचा दिवा घेऊ शकतात, कणकेचा घेऊ शकतात, तांब्याचा, स्टीलचा, सोबतच चांदीचा किंवा सोन्याचा देखील दिवा हा तुम्ही घेऊ शकतात. फक्त हा दिवा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. यानंतर एक प्लेट आपल्याला घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये आपल्याला थोडेसे गहू घ्यायचे आहेत. त्याचबरोबर थोडीशी आपल्याला जी लाल मसुराची डाळ असते बघा, तर ती लाल मसुराची डाळ आपल्याला घ्यायची आहे.
यासोबतच जे काळे उडीद असतात बघा, तर ते काळे उडीद सुद्धा थोडेसे आपल्याला घ्यायचे आहे आणि थोडेसे तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. तर या 4 वस्तू घ्यायच्या आहेत आणि यासोबतच आपल्याला 2 ते 3 गुलाबाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. हे सर्व काही एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला एक दिवा लावायचा आहे. 2 वातींची एक वात बनवायची आणि यानंतर यामध्ये शुद्ध गाईचं तूप असेल तर आवर्जून तूप घाला. तूप नसेल तर तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल तर मोहरीचं तेल तुम्ही घातलं तरीसुद्धा चालेल. आता तूप पण नाही, मोहरीचं तेल नाही, तर तुमच्याकडे जे तेल आहे ते घालायचं. त्यामुळे तुम्हाला चिमूटभर हळद घालायची आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून त्या प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायचा आहे, ज्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचं धान्य घेतले आहे त्यावरती हा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर या दिव्याची दिशा जी आहे तर ती आपल्याला आपल्या देवघरामध्येच ठेवायचं आहे, परंतु या दिव्याची दिशा आपल्याला पूर्वेकडे करायची आहे. जिकडून सूर्य उगवतो त्या दिशेला आपल्याला ही जी वात आहे तर ती आपल्याला करायची आहे. पूर्वेकडे जर आपण या दिव्याची वात केली तर आपल्या धनामध्ये वाढ होते व वाईट शक्तीपासून आपली सुरक्षा होते, आपल्या कुटुंबाचं संरक्षण होतं आणि आपल्या कुटुंबाची प्रगतीसुद्धा होत असते. हा दिवा लावल्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला 2 लवंगा आणि 2 वेलचीसुद्धा टाकायच्या आहेत. या लवंगा आणि वेलची टाकल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व कष्टांचा नाश होतो आणि यामुळे आपण आपले जीवन जे आहे ते सुगंधाने भरून जाते आणि या दिव्यामार्फत आपल्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात असं सुद्धा म्हटलं जातं. या दिव्याखाली गहू टाकल्यामुळे सर्व कष्टातून आपली मुक्ती होते आणि यासोबतच धनधान्यामध्ये वृद्धी होते. यासोबतच तांदूळ यासाठी टाकायचे असतात की देवी लक्ष्मीची कृपा ही आपल्याला मिळते. आणि काळे उडीद जे आहे तर ते पितृदोष दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाचे मानले जातात. यामुळे आपण थोडेसे काळे उडीद जे आहे तर ते घेतलेले आहेत. ही एकादशी पौष महिन्यामध्ये येते, यामुळे पौष महिन्यामध्ये आपण सूर्यदेवाची पूजा करत असतो. पौष महिना हा सूर्यदेवाला समर्पित असतो आणि हा दिवा लावल्यामुळे सूर्यदेव सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असतात. त्यांचा सुद्धा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण होतात. हा दिवा लावल्यानंतर या दिव्याला हळदी कुंकू हे आवर्जून लावा. यानंतर आपण या दिव्याचं दर्शन करायचं आहे, पाया पडायचं आहे आणि आपली इच्छा आपल्याला व्यक्त करायची आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे, तुम्ही करून पहा. हा दिवा लावल्यानंतर ना तुम्ही विष्णू सहस्रनामावली आहेत याचं पठण तुम्ही करू शकतात किंवा तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं तरीसुद्धा चालेल, श्रवण केलं तरीही चालेल. जर तुम्हाला विष्णू सहस्रनामावली जे आहे ते अवघड वाटत असेल बोलायला तर तुम्ही बघा गीतेचा जो 11वा अध्याय आहे तर तो तुम्ही जर पूर्वेकडे तोंड करून वाचला तरीही चालेल. यामुळे आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होतो, आपल्या इच्छा पूर्ण होतात आणि यामुळे आपल्या पैशांच्या अडचणी दूर होतात. जर आपल्याकडे कुणाचे पैसे हे अडकलेले असतील तर ते सुद्धा लवकर मिळतात. आर्थिक स्थिती आपली सुधारते आणि आपली प्रकृती म्हणजे आपली जर तब्येत खराब असेल तर ही सुद्धा आपली लवकरात लवकर बरी होते आणि आपलं आरोग्य हे सुद्धा सुधारतं. यामुळे जर तुम्हाला अशा अडचणी असतील, तुमच्याकडे कुणाचे पैसे असेल, तुम्हाला कुणाकडून तुमचे पैसे घ्यायचे असेल तर अशा वेळी तुम्ही हा गीतेचा 11वा अध्याय जो आहे तर हा पूर्वेकडे तोंड करून नक्की वाचा आणि हा एक उपायसुद्धा तुम्ही करा. आता दुसऱ्या दिवशी हे धान्य आपण खाली ठेवले आहे तर ते काय करायचं, तर ते धान्य तुम्हाला काढून घ्यायचं आहे आणि ते तुम्ही गाईला खाऊ घातलं तरीही चालेल किंवा एखाद्या झाडाखाली तुम्ही टाकायचं आहे, जेणेकरून तिथे काही पक्षी येतील, मुंग्या येतील आणि हे धान्य खाऊन जातील. परंतु हे धान्य आपल्याला डस्टबिनमध्ये वगैरे कुठे फेकायचं नाही. अशा पद्धतीने आपल्याला हे धान्य जे आहे ते टाकायचं आहे आणि हा एक उपाय करायचा आहे. करून पहा, अतिशय प्रभावी उपाय आहे हा आणि या उपाय केल्यामुळे आपल्याला त्याचे अनेक फायदे जे आहेत ते होत असतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.